जय भवानी. बोलो संत सेवालाल महाराज की, संत रामराव महाराज की, संत रतन सिंग महाराज, संत भगवान सिंग महाराज, संत भग सर्व संतांना मी वंदन करतो. त्याचबरोबर वसंतराव नाईक साहेबांच्या स्मृतीला वंदन करतो आणि आजच्या या अतिशय भव्य दिव्य अशा संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त पर्यटन महोत्सव या ठिकाणी आयोजित केला आहे. खरं म्हणजे संजय राठोड यांचं नियोजन खूप मोठं होतं, परंतु आपल्या राज्यामध्ये जी दुःखद घटना घडली, आमचे सहकारी दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं, त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि मी देखील त्यांना आदरांजली अर्पण करतो. आणि म्हणून हा कार्यक्रम थोडा आपला साधेपणाने या ठिकाणी आपण साजरा करतोय. या कार्यक्रमाला उपस्थित पालकमंत्री संजय राठोड, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, धर्मगुरू महंत आमदार बाबूसिंग महाराज, धर्मगुरू महंत कबीरदास महाराज, खासदार संजयजी देशमुख, आमदार सईताई डहाके, आमदार राजेश राठोड, आमदार किरण सरनाईक, माजी खासदार हरिभाऊ राठोड, विठ्ठल राठोड, जितेंद्र महाराज, सुनील महाराज, यशवंत महाराज, शेखर महाराज, रायसिंग महाराज, गोपाल महाराज आणि सर्व व्यासपीठावरील मान्यवर जिल्हाधिकारी आहेत, पोलीस अधीक्षक आहेत, कार्यकारी अधीक्षक आहेत, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर नगराध्यक्षा ताई आपल्या आहेत आणि मोठ्या संख्येने मी आपल्याला माझ्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि सगळीकडेच मी येताना पाहिलं, आज संत सेवालाल महाराजांचे भक्त सगळ्या फक्त सभेमध्ये नाही तर सगळीकडेच या आजच्या या जयंतीनिमित्त आलेले आहेत. देशभरातून या ठिकाणी बंजारा समाजाचे मान्यवर आहेत, कार्यकर्ते आहेत, सगळे उपस्थित आहेत. आणि म्हणून मी बंजारा समाजांच्या सर्व व्यासपीठावरील सर्व महंतांना मनापासून वंदन करतो आणि त्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे आजचा दिवस, उद्या आपल्या संत सेवालाल महाराजांची जयंती आहे, पण हा पाच दिवस कार्यक्रम तुमचा होतोय आणि संत सेवालाल महाराज खरं म्हणजे ज्यांनी गोरगरीब जनतेला एक दिशा दाखवली, अशा प्रकारचा संत सेवालाल महाराजांची जयंती आपण साजरी करतोय. ही माती फक्त माती नाही आहे, ही माती काय म्हणतो तुमच्या संजय, ही माती मारा स्वाभिमानाची, मारा धर्माची, मारा संत सेवालाल महाराजांची माती आहे. आणि म्हणून या मातीमध्ये मातीला वंदन करतो. संत सेवालाल महाराजांच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. पोहरादेवी मारा काशी आहे, काशी आहे ना, इथं आलं की माणूस झुकतो, मन शुद्ध होतं. संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी या पर्यटन महोत्सवाचं आयोजन केलं आहे. मी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई आणि इंद्रनील नाईक राज्यमंत्री यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या आयोजन करण्याच्या मागे या ठिकाणी आमचे मंत्री संजय राठोड यांचं योगदान आहे, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे महाराष्ट्राचा पर्यटन विभाग, बंजारा विरासत संघ आणि जिल्हा प्रशासनाचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे इथं आल्यानंतर मी अनेक वेळा इथं आलोय, पण इथं आल्यावर एक वेगळी एक वेगळे व्हायब्रेशन आहे, ते वेगळी अनुभूती इथं मिळते. आणि इथं कारण ही पवित्र भूमी आहे, ही संत सेवालाल महाराजांची भूमी आहे, ही पावन झालेली भूमी आहे आणि म्हणून इथं आलेला प्रत्येक जण इथून ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन गेल्याशिवाय राहत नाही. आणि मी देखील तोच अनुभव या ठिकाणी आल्यानंतर घेतो. इथून काही मैल अंतरावर असलेला रुई या छोट्याशा गावामध्ये श्री संत सेवालाल महाराज यांनी या जगाचा निरोप घेतला. रुईपासून तर पोहरादेवीपर्यंत हा सर्व परिसर त्यांच्या वास्तव्याने पवित्र झालेला आहे. आणि म्हणून आज पोहरादेवी, रुई, दिग्रस, नेर, दारव्हा, लोही, चिखली, मानोरा, मंगरुळपीर सगळीकडून या कार्यक्रमासाठी अगदी देशभरातून बंजारा बांधव भगिनी इथं उपस्थित आहे. देशभरातून आलेल्या बंजारा समाजाच्या मी सर्व बांधव भगिनींचं देखील मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं म्हणजे समोर बसलेली बंजारा समाजाची ताकद आहे, हीच एकजूट आहे आणि म्हणून ही एकजूट आपण कायम ठेवा. आपल्या एकजुटीमुळेच एवढा मोठं पोहरादेवीचा उत्कर्ष होतोय, विकास होतोय. आणि मला आठवतोय, मी मुख्यमंत्री असताना या प्रकल्पाला सातशे चोवीस कोटीला आपण मंजुरी दिली आणि हे मोठं काम या ठिकाणी होतंय. खरं म्हणजे बंजारा समाज हा मुळात संस्कृती प्रिय आहे, निसर्गाची पूजा करणारा हा समाज आहे. जंगल, नद्या, पर्वत यांना देव मानून त्याची राखण करणारा समाज आहे. आपल्या मातीशी इमान राखणारा समाज आहे. म्हणून अनेकदा देव, देश आणि धर्मासाठी या समाजाने बलिदान देखील दिलेलं आहे. धर्मावर कुणी चाल करून आला तर त्याच्या विरुद्ध पेटून उठणारा समाज आहे. आणि म्हणून एक देशभक्त, राष्ट्रभक्त समाज म्हणून आपण बंजारा समाजाकडे पाहतो. आणि म्हणून बंजारा समाज झुकला तर आभाळ देखील वाकतं आणि बंजारा समाज उसळून उठला तर आकाश पाताळ देखील एक होऊ शकतं. अशा प्रकारचं आपला समाजाची बांधिलकी आहे. तांडा चले दुनिया हिले हे फक्त वचन नाही आहे, तर हे सत्य आहे. सत्य आहे ना? तांडा चले दुनिया हिले, हकीकत आहे ना? कारण आपले सगळे मर्द मावळे शूर आहेत आणि म्हणून गोर माटी गोर बोली गोर का जोर ही आपली खरी ताकद आहे, ही ओळख आहे, ही आणि आपली शक्ती आहे. मी वाचलं होतं, पूजनीय रामराव महाराज त्या विहिरीच्या का एकदा विहिरीवरून बंजारा समाजाला पाणी भरायला मनाई केली होती. रामराव महाराजांच्या हातात तलवार होती, मात्र महाराज त्या विहिरीजवळ जाऊन काठावर बसले आणि तिथं भजन सुरू केलं, कीर्तन सुरू केलं. आपण मानव आहोत, सर्व मानव समान आहोत आणि या पाण्यावर सगळ्यांचा हक्क आहे असं महाराज म्हणाल्यानंतर त्यांच्या भजनाने, त्यांच्या वाणीतून निघालेल्या शब्दांमुळे त्या शेतकऱ्यांची, गावकऱ्यांची मनं देखील शुद्ध झाली, त्यांची चूक त्यांना कळली आणि त्यांनी बांज बंजारा बांधवांना विहीर खुली करून दिली. असे अनेक प्रसंग या ठिकाणी आपल्याला सांगता येतील. अहिंसेची ताकद बंजारा समाजाने जगाला दाखवून दिलेली आहे. मला आठवतं, मी मुख्यमंत्रीपदाच्या शपथ घेतल्यानंतर काही दिवसातच बंजारा समाजासंदर्भात आणि पोहरा समाजाच्या विकासाची बैठक लागली. संजय राठोड त्यामध्ये खूप आग्रही होते. पोहरा देवीचा संपूर्ण विकास करण्यात येईल अशा प्रकारचं त्यावेळेस आपलं ठरलं आणि मी देखील पोहरादेवीचा संत सेवालाल महाराजांचा भक्त आहे आणि मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मला त्या ठिकाणी संधी मिळाली. मी भाग्यवान आहे की मी मुख्यमंत्री असताना या विकास आराखड्याला मान्यता मला देता आली आणि म्हणून सेवालाल महाराजांचं स्मारक आणि अनेक विकास कामं या ठिकाणी आपण करतोय. मगाशी येताना थोडं कामं थोडी स्लो झालेली दिसली, पण मी आपल्याला सांगतो ही कामं अतिशय वेगाने पूर्ण होतील आणि या संपूर्ण परिसराला एक वेगळं महत्त्व प्राप्त होईल. आज पोहरादेवीच्या इथे आपण स्मारक आणि इतर सगळ्याला मगाशी सांगितलं मी सातशे चोवीस कोटी रुपये आपण दिले. दोन वर्षापूर्वी आपल्या दोन वर्षापूर्वी आपल्या देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री, कर्तृत्ववान प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या ठिकाणी स्वतः आले होते. त्यांनी बंजारा संस्कृतीचं दर्शन घडवणारा नगारा विरासत संग्रहालयाचं उद्घाटन केलं. त्यावेळेस आपण सगळे होतो. ऐतिहासिक आणि सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा तो दिवस होता. खऱ्या अर्थाने पोहरादेवी येथे काशी उभी राहिलेली आहे, कारण ही आपली काशी आहे असं आपण मानतो. आणि म्हणून बंजारा संस्कृती परंपरेचं दर्शन आज इथं सगळ्यांना होत आहे. हे स्मारक राज्याच्या प्रगतीसाठी नेहमीच आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शक ठरेल, प्रेरणादायी ठरेल अशी विश्व असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. सेवालाल महाराजांनी कधी व्यासपीठावर उभं राहून भाषणं दिली नाहीत. ते तांड्यावर राहिले, रानावनात फिरले, कष्टात जगले आणि माणुसकीचा धडा त्यांनी शिकवला. आणि म्हणूनच आज संत सेवालाल महाराज यांचं महात्म्य जे आहे ते आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये, हृदयामध्ये आहे. सत्य, प्रामाणिकपणा, परिश्रम, निसर्गाशी नातं हीच त्यांची शिकवण होती. त्यांना भविष्य कळत होतं, पाण्याचं, पर्यावरणाचं महत्त्व त्यांना कळलं होतं. म्हणूनच ते म्हणायचे, रपिया कटोरो पाळी वग जाय, रपिया कटोरो पाळी वग जाय.
म्हणजे भविष्यामध्ये एक रुपयाला एक वाटी पाणी विकलं जाईल. बघा किती दूरदृष्टी होती, कसं त्यांनी हेरलं होतं आणि आज ते शब्द खरे ठरत आहेत. आणि म्हणून महाराजांची शिकवण होती, चोरी लबाडी रो धन घरे म मत लावाजो. आणि म्हणून माझ्या बंजारा समाजाने महाराजांच्या त्या आदेशाचं कायम पालन केलेलं आहे. म्हणून बंजारा समाजाला मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो. बंजारा तांड्याच्या प्रमुखाला नाईक म्हणतात का? बंजारा समाजाच्या तांड्याच्या प्रमुखाला नाईक म्हणतात ना? नायक. तू आता नायक आहे.
नायक म्हणतात, नायक.
संजय राठोड आता नायक आहे का? आणि म्हणून हे बंजारा विरासत संघ म्हणून समाज संघटित होतोय. या संस्थेद्वारे संजय जेव्हा जेव्हा मला काय बोलला तेव्हा तो बाबूलाल महाराज कधी मी त्याला नाराज केला नाही. कारण शेवटी बंजारा समाजामध्ये एक मोठी ताकद आहे, देशभक्त आहे, राष्ट्रभक्त आहे आणि त्यांनी काही स्वतःसाठी मागितलं नाही, समाजासाठी मागितलं. जेव्हा जेव्हा संजय राठोड संकटात होता तेव्हा तेव्हा हा Eknath Shinde त्याच्या पाठीशी उभा राहिला. जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा Eknath Shinde त्याला पाठिंबा दिला, सपोर्ट केला. कारण शेवटी आपण एक कुटुंब आहोत, आपण एक परिवार आहे आणि आपला परिवार मोठा आहे. आणि म्हणून चांगलं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आपण बंजारा बांधवांना एकत्र करताय, सगळा एक देशभरातले बंजारा समाज इथे एकत्र आलाय. त्यांच्या वेबसाईट पण आपण बनवली आहे, वेबसाईटचं उद्घाटन देखील झालंय. यातून विखुरलेला बंजारा समाज जो आहे तो एकजूट होईल, एकत्र येईल आणि समाजाला दिशा मिळेल, समाजातल्या लोकांच्या हाताला काम मिळेल. मगाशी बाबूसिंग महाराज म्हणत होते या ठिकाणी आपल्याला उद्योग आणायचे आहे. संजय उद्योग मंत्री आपले उदय सामंत यांना मी सांगतो, या भागामध्ये जागा संजय राठोड तुम्ही उपलब्ध करून द्या. या ठिकाणी उद्योग आणण्याचं काम Eknath Shinde केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हाताला काम देण्याचं काम या ठिकाणी होईल. माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली तेव्हा मी मुख्यमंत्री होतो. लोक घाबरत होते, एवढे पैसे कसे? मी बोललो ते पब्लिकचे पैसे, जनतेचे पैसे आहेत आणि यात राज्याच्या तिजोरीवर पहिला अधिकार आपल्या शेतकऱ्यांचा आहे आणि माझ्या लाडक्या बहिणींचा पण आहे. आणि म्हणून लाडकी बहीण योजना कधीही कुणी माईकाला आला तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही.
आणि म्हणून बंजारा समाज मेहनती आहे, कष्ट करणार, त्याने आता शिक्षण घेत आहे, प्रगती करतोय. आपला बंजारी समाज कधीही आळसाने बसून राहत नाही, अहोरात्र काबाड कष्ट करतो आणि म्हणून काळाच्या ओघात हा समाज विकासापासून थोडा वंचित जरूर राहिलेला आहे. परंतु आता हा समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आपण करतोय. महायुती सरकार, मी आहे, Devendra जी आहेत, या ठिकाणी आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही. सुनेत्राताई आहेत आणि म्हणून महायुतीचं सरकार जे आहे हे सर्वसामान्य लोकांना न्याय देणार आहे, गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना न्याय देणार आहे, शेतकऱ्यांना न्याय देणार आहे. खरं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली, लेक लाडकी लखपती योजना सुरू झाली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय झाला, मुलींचं उच्च शिक्षण मोफत करण्याचा निर्णय झाला, शेतकरी सन्मान योजना सुरू झाली, पीक विमा योजना सुरू झाली, ज्येष्ठांच्या योजना सुरू झाल्या. किती योजना सांगणार. आणि म्हणून आमच्या शेतकऱ्यांसाठी देखील बत्तीस, खरं म्हणजे या अतिवृष्टीमध्ये देखील आपण बत्तीस लाख कोटींचं जे काय पॅकेज दिलं ते देखील आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात आला त्या त्या वेळेस आपण त्याच्या पाठीशी उभे राहिलो. आणि म्हणून हे सरकार सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणून माझ्या बंजारा बांधव बांधवांना भगिनींना मी सांगू इच्छितो, हे महायुती सरकार तुमच्या पाठीशी आहे, पोहरादेवीच्या पाठीशी आहेच, आपला आपला आशीर्वाद आहे पोहरादेवीचा. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने बंजारा समाजाच्या संस्कृतीचा आणि उन्नतीचा हा नगारा राज्यभरात सगळीकडे वाजला पाहिजे अशा प्रकारचं मत या ठिकाणी व्यक्त करतो. खरं म्हणजे समाजातल्या प्रत्येक तरुणाला शिकलं पाहिजे, मुलांना शिकलं पाहिजे, वेगवेगळे कौशल्य शिक्षण घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपली मुळं खोलवर रुजलेली आहेत, त्याची साक्ष आज पोहरा देवीच्या भूमीवर आल्यानंतर आपल्याला कळते आहे. आणि म्हणून पोहरादेवी एक गाव नाही फक्त, ही बंजारा समाजाची काशी आहे, ही पवित्र भूमी आहे. आणि म्हणून संत सेवालाल महाराजांनी समाजाला दिशा दिली, जागृती दिली, स्वाभिमान शिकवला, राष्ट्रप्रेम शिकवलंय. आणि म्हणून आज पोहरादेवीचा हा कायापालट होताना आपण पाहतोय. आणि म्हणून पोहरादेवी आपल्या राज्यातलं एक महत्वाचं एक आध्यात्मिक केंद्र आहे, खऱ्या अर्थाने धार्मिक एक शक्तिपीठ तयार झालेलं आहे. आणि म्हणून या शक्तिपीठाला साजेसं या ठिकाणी ज्या ज्या काही सुविधा आहेत त्या त्या देण्याचं काम महायुती सरकार केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. आणि म्हणून या ठिकाणी आजचा हा पर्यटन महोत्सव जो आहे साधेपणाने जरूर होतोय, परंतु या ठिकाणी आपली संस्कृती, आपली परंपरा जोपासण्याचं काम हा बंजारा समाज अव्याहतपणे करतोय, अखंडपणे करतोय, त्याचा मला अभिमान आहे. खऱ्या अर्थाने याचं समाधान देखील आहे. आणि म्हणून चौदा फेब्रुवारीला पोहरादेवी येथे बंजारा बांधवाचा हा महासंगम आहे. हा खऱ्या अर्थाने महासंगम होतोय. आणि म्हणून आपल्या या मातीवर, आपल्या माणसांवर, आपली संस्कृती, परंपरा, देव, देश आणि धर्मावर हे बंजारा समाज प्रेम करणारे सगळे आहेत. आणि म्हणून संत सेवालाल महाराजांचा विचार खऱ्या अर्थाने या ठिकाणी रुजवण्याचं काम आपण करतोय. वसंतराव नाईकां साहेबांचं देखील या ठिकाणी मी आवर्जून नाव घेईन, त्यांनी देखील सेवेचा वारसा घेतला. आणि म्हणून आपल्या समाजाची एकजूट भक्कम ठेवा. मुंबई, नव्या मुंबईत देखील आपण बंजारा समाज भवनाला जागा दिलेली आहे आणि ती देखील या ठिकाणी लवकरच ते भवन मोठं झाल्याशिवाय राहणार नाही असा देखील शब्द दिला. आणि म्हणून जे जे समाजासाठी आपल्याला जे जे हवंय, जे जे समाजाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आवश्यक आहे ते देण्याचं काम महायुती सरकार करेल हा शब्द मी आपल्याला देतो. आणि सेवालाल महाराजांनी आपल्याला सांगितलंय, मेहनत करा, कष्ट करा, प्रेम करा आणि एकत्र राहा आणि त्यानुसार आपली एकजूट कायम ठेवा, आपली ताकद विसरू नका, एवढंच आपल्याला सांगतो. आणि छाती ठोकपणे आपण सांगितलं पाहिजे, हो मी बंजारा आहे आणि म्हणून झुकणार नाही, वाकणार नाही आणि हरणार पण नाही. अशा प्रकारचा बंजारा समाज या ठिकाणी उभा राहायला पाहिजे. जाता जाता एवढंच सांगतो, जाता जाता आपल्याला जाता जाता एवढंच सांगतो, बंजारा समाजाच्या आरक्षणाकरिता या ठिकाणी आयोग स्थापन केलेला आहे. बंजारा समाजाच्या आरक्षणाकरता आयोग स्थापन केला आहे आणि देखील त्याच्यावर देखील आपण मार्ग काढतोय. आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी तो मार्गही आपण काढू आणि आपल्या समाजाला न्याय मिळेल. आणि म्हणून संजय, आपल्या समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत. आपले महंत आहेत, आमदार बाजूला आहेत, आपला मंत्री दुसरे राज्यमंत्री आहेत, सगळे आहेत, ही सर्व मंडळी खासदार आमदार सगळे आहेत. जाता जाता मी एवढंच सांगतो, झुकने वालों को झुकाती है दुनिया, झुकने वालों को झुकाती है दुनिया, सहने वालों को तुड़वाती है दुनिया. उठो, छाती ठोक के कहो, मैं हार नहीं मानूंगा. सेवालाल महाराज की कृपा से हर मैदान फतेह करूंगा. धन्यवाद. जय सेवालाल महाराज, जय गोर बंजारा, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. गुलाबी फेटा आपल्याला शोभून दिसतो आहे आणि आपण बंजारा समाजाच्या प्रश्नासाठी सतत आमच्या सोबत आहे, आम्हाला अभिमान आहे. मुख्यमंत्री साहेबांची क्लिप दाखवावी. मानोरा कृती समिती.